स्थानिक कळंब प्रहार पक्षाचे नेते बच्चू कडू यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्रात पुकारण्यात आलेल्या चक्का जाम आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी कळंब येथे चक्का जाम आंदोलन करण्यात आले. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे, सातबारा कोरा झाला पाहिजे व कृषी मंत्री कोकाटे यांचा राजीनामा आणि अन्य सतरा मागण्यांचं निवेदन नायब तहसीलदार बकाले यांना देण्यात आले. चक्काजाम आंदोलन दिलीप डवरे, प्रदीप झोटिंग, मनीषा काटे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. यावेळी मधुकर गोहने, अशोक उमरतकर, मनीष चरडे, दिलीप इंगोले, लक्ष्मण ढाले, योगेश धांदे, आशिष पोंगले, सुनील भोंग, विठ्ठल शेंडे, रंजना मेघवाल, राजा दर्डे, अनिल धुर्वे, जरोदे, मारुती उरकुंडे, राहुल कदम. त्याचप्रमाणे यावेळी मोठ्या संख्येने शेतकरी बांधव उपस्थित होते. Bureau reporter Sushil Hatwar, Navswarajya news प्रतिनिधी, यवतमाळ.
आणि सभागृहात खेळणाऱ्या रम्मीच्या पत्त्यावरून माहिती पडते. अशा जो कृषी मंत्री आहे माणिकराव कोकाटे, त्यांनी ही ओसाडगावची पाटीलकी जवळ पीक विमा वेळेवर भेटते का?
नाही.
हा, भेटला का आजपर्यंत?
नाही.
आपण कितीतरी दिवसापासून ओरड करत आहे की आमचा सातबारा कोरा करा, आमची कर्जमाफी करा. फक्त या महाराष्ट्रामध्ये नाही, देशामध्ये एकमेव माणूस होऊन गेला, त्यांनी सत्तर हजार कोटीची कर्जमाफी शेतकऱ्यांची केली, तो एकमेव म्हणजे शरदचंद्र पवार साहेब.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.